तुम्हाला जर ताजे ताजे गरम गरम मासे खायला आवडत असतील तर हा व्हिडिओ तुमची झोप उडवेल. बोंबील ताजे दिसण्यासाठी त्यांना चक्क लाल रंग लावल्याचं उघड झालंय. अर्नाळा भागात हा व्हिडिओ व्हायरल झालाय. या व्हिडिओत मासे विक्रेत्या महिला बोंबलांना चक्क लाल रंग लावताना दिसतायत. या लाल रंगामुळे मासळी ताजी दिसते आणि त्यांना चांगला भाव मिळतो. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. तुमची फसवणूक होऊ नये यासाठी ताजे मासे कसे निवडाल पहा. ताजे मासे दिसायला तरतरीत आणि चकचकीत ओलसर दिसतात. मासा कडक आणि ताठ असावा. ताज्या माशाचे डोळे चकचकीत आणि पारदर्शक दिसतात. ताज्या माशांच्या तुकड्यांवर पारदर्शक पांढऱ्या रंगाची झाक असते. पापलेटच्या कल्ल्यातून पांढरा द्रव येत असल्यास ते ताजे समजावे. बोंबील ताजे असताना तोंडाकडे केशरी आणि गुलाबी असावे. शिळा मासा बोटानं दाब दिल्यावर खोलगट ठसा उमटतो. असा मासा घेऊ नये.
सह्याद्रीची उंची म्हणजे.
Zee चोवीस तास.